आज गोकुळात रंग खेळतो हरी, राधिके जरा.
अगं बाई, हरी आज खुश दिसतोय घरी.
असणारच, किती दिवसांनी मी रात्रीचा पार्टीला जातोय.
पार्टी?
येस, अचानकच ठरावं लागते ग, आधीपासून ठरले की फिसकटते.
अचानक कशी काय ठरली हो? बरोबर आहे तुमचं. सरप्राईज सरप्राईज. आलेच मी तयारी करून.
अगं आता मी गेल्यावर करते स्वयंपाकाची तयारी.
स्वयंपाकाची तयारी? स्वयंपाकाची तयारी कशाला करायची आहे? घरून डबा न्यायचाय का तिकडे?
<laughs> अगं ती काय सारस बघितली लहान मुलांची वन डे पिकनिक आहे का, प्रत्येकाने घरून डबा न्यायला? <laughs>
मग मला स्वयंपाक करायला कशाला सांगताय?
अगं घरच्यांची जेवणं नाहीत का?
अहो पण पार्टी आहे ना.
पार्टी आहे, गाव जेवण नाही आहे.
पण मला पण यायचंय पार्टीला.
नाही, मी एकटाच जातोय.
मी तुमची बायको आहे म्हटलं.
तिथे सत्यनारायणाची पूजा नाही जोड्याने पूजेला बसायला.
अहो पण तुम्ही मला सोबत का नेत नाही आहात?
ब आता खरं सांगितलं तर तुला राग येईल, पण काय आहे, तू ना हल्ली जरा सुटली आहेस, सूट होत नाहीस मला, त्यामुळे ना तुला कुठे न्यायचं म्हणजे मला जीवावर येतो मग असं.
काही काय बोलताय?
हां, अरे मी बघ कसा मेंटेन आहे अजून, वाटतो नाही तिशीतला. तिशीतला काय, त्यापेक्षा कमीच वाटतो. प्रौढांसाठीच्या पिक्चरला गेलो ना, डोर किपर मला वयाचा दाखला मागतात. <laughs> खरंच मागच्या वेळी एकाने मला विचारलं, या तुमच्याबरोबर तुमच्या आई आहेत का म्हणून.
काही बोलू नका. हा, आई विचारलं ना, आजी आहेत का नाही ना विचारलं.
यावेळी विचारतील. बरं पार्टीला गेल्यावर तुझा नाही राहत तोंडावर ताबा, थाळी घेऊन बसतेस चरत.
मी मी चरत बसते?
काय काय शिंकायचंय, थुंकायचंय, ओकायचंय, खोकायचंय, चरायचंय बहुतेक. चला आपण निघावं. आज गोकुळात रंग खेळतो हरी, राधिके जरा जपू.
अरे बाबांनी तुझा अपमान केलाय, तू आमच्यावर का रागवतेस?
तुम्ही जा इकडनं, माझं डोकं फिरवू नका.
अगं पण तू आमच्यावर का रागवतेस?
एकदा सांगितलेलं कळत नाही माझं डोकं फिरवू नका म्हणून.
हे बघ, आम्ही गेल्याने सत्य लपून राहणार आहे का?
सत्य? कसलं सत्य?
तू जाडी झाल्याचं. ए हसू नका.
मी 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 जाडी, मी जाडी आहे. पण तू काय चवळीची शेंग आहेस का?
नाही नाही, मी वेगळ्या वजनी गटात येतो आणि माझ्या गटातला स्पर्धक आपल्या घरातच नाहीये. आणि विषय सध्या तुझ्याविषयी चाललाय.
आई बाबा बोलले ते बरोबर आहे. आई बाबा तुझ्यापेक्षा खूप तरुण दिसतात.
हो, आणि मी पाहिलंय ना, आजही मुली त्यांच्याकडे वळून वळून बघतात,
त्यात काय, एखादा वेडा रस्त्याने बडबडत चालला तर कोणी वळून बघेल. ते म्हणतात ना, उतावळा नवरा आणि घोड्याला चाबूक.
आई तू बाबांवर जळतेस,
मी कशाला जळेन?
कारण ते तुझ्यापेक्षा तरुण दिसतात ना म्हणून.
कारण तू त्यांच्यापेक्षा म्हातारी दिसतेस ना म्हणून.
हम्म.
त्यांनी तुला पार्टीला न्यायचं सुद्धा टाळलं. लाज वाटली त्यांना तुझी. अगं कुठे बाहेर घेऊन जायला सुद्धा लाजतील तुला ते. एवढंच काय, मतदानाला सुद्धा घेऊन जाणार नाही तुला ते सोबत. आणि काय माहित, कदाचित दुसऱ्या एखाद्या बाईबरोबर फिरू सुद्धा शकतील.
मुख्य आता गप्प बसा, त्याचा थोत्रेत मारीन एक.
अगं तू आमचं तोंड कशाला बंद करतेस? उद्या लोक बोलायला लागले तर काय करणार?
लोकांबरोबर मला कुठे जायचंय पार्टीला?
अगं आई, बाबांना असं दुसऱ्या बाईबरोबर फिरताना कोणी बघितलं तर लोक बोलायची थांबतील का?
मग
ए, ए मी आधीच खूप टेन्शन मध्ये, तुम्ही माझं टेन्शन वाढवू नका.
नाही, आम्ही फक्त शक्यता सांगतोय. उद्या कदाचित बाबा दुसरं एखादं लग्न पण करतील.
काय?
अगं आजकाल तरुण मुलींचं विवाहित पुरुषांच्या प्रेमात पडण्याचं प्रमाण वाढलंय
हो
आणि त्यात आपले बाबा किती चिकणे दिसतात.
हो रे.
तुम्ही मला आणखीन घाबरवू नका रे.
आई आई आम्ही तुला घाबरवत नाहीये, फक्त जी परिस्थिती आहे ना तेच सांगतोय ग.
अरे पण आता मला भीती वाटायला लागली ना. बाळांनो, पिल्लांनो, तुम्ही माझ्या सोबत आहात ना?
ए आई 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 आम्ही तुझ्याच सोबत आहोत ग, तुला सोडून आम्ही कुठे जाणार?
आई
तिकडून येतो.
आई, अगं बाबा तुझ्याशी असं वागले ना त्याला कारणीभूत तू स्वतः आहेस.
मी काय केलं आता?
अगं मग काय, तुझं स्वतःकडे लक्षच नाहीये.
हा
अन्न वाया जाऊ नये म्हणून शिळं अन्न तू संपवतेस.
हो संपवते.
संपवते काय? त्यात तुला गोड किती आवडतं तेच बंद करायचं आणि तू ताबडतोब बारीक व्हायचं, म्हणजे बघ बाबा कसे तुझ्या पुढे पुढे करतील ते.
आवडतं रे. खरंच खरंच असं होईल का रे?
मग हो या.
मग मी बारीक होऊनच दाखवते ह्यांना.
वा.
तुम्ही दोघं इकडे या. काय यातलं ह्यांना काही कळता कामा नये. चालेल, मी महिन्याभरात त्यांना बारीक होऊन दाखवते. चालेल. ह्याला म्हणतात केल्याने होत आहे रे, तो म्हणे आपलेची खरे. हे का गेले बरे?
वहिनी, मिठाई मिठाई तुमच्यासाठी आणली मिठाई.
मिठाई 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 हे विष आहे.
घ्या. हो ताजी मिठाई आहे, जुनी मिठाई नाही खाऊन फूड पॉइझनिंग व्हायला. घ्या.
नाही, पण मिठाई ही गोड असते.
हा
गोडाने वजन वाढतं आणि वजन वाढवणं म्हणजे आत्महत्याच नाही का मुरलीधरा?
श्यामभाऊ, असं काय करताय वहिनी?
श्याम भाऊजी,
अहो मी बाजारात गेलो, मला ताजी मिठाई दिसली, तुम्हाला मिठाई आवडते म्हणून मिठाई आणली. घ्या ना, टेस्ट कर ना.
टेस्ट म्हणजे विषाची परीक्षा.
हा
पण मिठाई बघून विषाची परीक्षा घ्यायला काही हरकत नाही असं वाटतंय भाऊजी. पण नको, संयम हवाच, संयम हवाच. सब्र का फल गोड होता है, संयम का फल मीठा होता है, सबका मालिक एक है.
अहो वहिनी स्वतःशीच काय बोलताय?
नाही भाऊजी, आता मी डाएट करायचं ठरवलंय. आता मी बारीक होऊनच दाखवणार, म्हणजे मी गोड खाणं बंद करायला हवंय.
वहिनी हे काय मध्येच
गोष्टच तशी घडलीये.
काय?
फार फार वर्षापूर्वी एक नाही हो भाऊजी, अहो कालचीच गोष्ट आहे. काल ह्यांना पार्टीला जायचं होतं. मी म्हणाले मी तुमच्या सोबत येते, तर मला म्हणाले नाही यायचं सोबत माझ्या, तू जाडी दिसतेस, तू म्हातारी दिसतेस, माझी गाडी एवढीशी आहे, त्याच्यात तू एवढी मोठी मावणार नाहीस, असं म्हणून मला घालून पाडून बोलले आणि एकटेच निघून गेले पार्टीला.
मन्या असं म्हणाला?
हो.
मस्करी केली असेल त्याने.
मस्करी कसली, मस्करी नव्हती ती, तो एक अतिरेकी हल्ला होता.
अतिरेकी हल्ला?
हो, अपमान झाला होता अतिरेक्याचा, अतिरेक झाला होता अपमानाचा.
अतिरेक. आणि वहिनी, वहिनी तुम्ही तेवढ्यासाठी तुमच्या आवडत्या मिठाईला नाही म्हणालात. वहिनी नाही, बिंदास खा, बिंदास खा मिठाई, मी आहे, मी मन्याला सांगतो.
नाही भाऊजी, तुम्ही त्यांच्याशी काही एक बोलणार नाही.
काहीतरी काय वहिनी, भांडण तुमचं झालं, मी कशाला कट्टी घेऊ? हे काय आपल्या लहान मुलाला काय करून
हो, कट्टी घ्यायला नाही सांगत मी.
मग
तुम्ही त्यांच्याशी माझ्या डाएट बद्दल काही एक बोलणार नाही. मी बारीक होऊनच दाखवणार.
आता ही सगळी मिठाई मी खाऊ?
हो.
वहिनी बघा तरी काय ते.
नाही.
अहो मोतीचुराचे लाडू आहेत,
अ, नको.
रंग बघा, सुगंध बघा, विचार करा चव काय असेल.
नको, आता खरंच नको. आता नको, बारीक झाल्यावर खाईन.
आई जेवा ना तुम्ही.
अ, अ, मला नकोय, तुम्ही जेवून घ्या.
आम्ही जेवतोच आहोत, पण तुम्हीही जेवा.
एकदा सांगितलं ना मला नकोय.
का बरं वाटत नाहीये?
मला काय झालंय?
अहो माझा अन्नावर राग कशाला काढताय? जेवा बघू.
हे बघ, हे बघ, हा माझा राग नाहीये, हा माझा संयम आहे.
आई, रागात पण संयम ठेवायचा असतो.
हे बघ, माझं डायट आहे.
डायट काय सांगताय? मी ना ऍक्च्युली तुम्हाला सांगणारच होते, पण माझी हिंमत होत नव्हती. व्हेरी गुड डिसिजन आई, व्हेरी गुड.
आई, लय भारी निर्णय घेतलाय तुम्ही. तुम्ही डाएट कराच. चला आपण जेवू.
हं? मी काय म्हणते, मी जरासा, मी अगदी अगदी जरासा भात घेते.
अहो छे छे, भात हा डाएटचा मोठा शत्रू आहे. शत्रूवरही प्रेम करा हा सुविचार फॉलो करायला गेलात ना तर तुमच्या डाएटला काही अर्थच उरणार नाही. भातात कार्बोहायड्रेट्स असतात आई, नको नको, तुम्ही भात अजिबात खाऊ नका.
हो काय? मग ठीक आहे, मी थोडीशी भाजी घेते.
आई, भाजीत बटाटा आहे. जो बटाटा खातो ना तो बटाट्यासारखा होतो. बटाट्याची भाजी तब्येतीला लई बेकार.
ठीक आहे, मग मी थोडीशी आमटी घेते ना.
छे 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 छे, आमटी तर अजिबात नाही. आमटीत केवढं तेल असतं आई, तुमचं कोलेस्ट्रॉल वाढेल. अजिबात नाही, आमटी अजिबात खायची नाही.
मग मी खाऊ तरी काय?
अ, ही काकडी खा ना.
काकडी?
हम्म.
नुसती काकडी?
नुसती कुठे, चाट मसाला घातलाय त्यात मी. बघा तुमच्या तोंडाला चवही येईल आणि तुमचा डाएट पण होईल.
पण काकडी म्हणजे?
काकडी म्हणजे तब्येतीला उत्तम.
पण काकडीत काय मजा आहे?
डाएट करणं म्हणजे सुद्धा मजा नाहीच आहे. तुम्ही हळूहळू खायला सुरुवात करा, तुम्हाला आवडायला लागेल. हा खा.
आई, यात संयम महत्वाचा. खा.
थोडी थोडी अवकळ अशी ही Puneri Misal.